नमस्कार मित्रांनो, Chulivarchi chav या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर आज मी मस्तपैकी बनवणार आहे दह्याची चटणी. तर हे बघा, त्यासाठी मी सर्व साहित्य काढून घेतलं. तर एक वाटी दही घेतलेला आहे, अर्धा टमाटर, एक कांदा लहानवाला, थोडासा कढीपत्ता आणि दोन पाकळ्या लसणाच्या बारीक चिरून घेतल्या आणि थोडासा जिरं, मोहरी, अर्धा चमचा लाल तिखट, थोडीशी हळद, कसुरी मेथी आणि मीठ आणि थोडासा साखर. आणि एक गोष्ट राहिलेली आहे, हिरवी मिरची, तर मी ते आणून घेते. थांबा एक मिनिट. तर मी दोन मिरच्या कापून घेतलेल्या आहे मस्तपैकी. तर आता मी चूल पेटलेली आहे आपली आणि तावा सुद्धा तापलेला आहे. तर त्याच्यावर तेल टाकून देते. जर कुणाला जेवण धकत नसेल सहसा तर अशी चटणी बनवून बघा, मस्तपैकी जेवणाला सुरुवात कराल तुम्ही चांगला. दोन तीन पोळ्या खाऊन टाकाल. मला तर खूप आवडते, आईची तुम्ही खूप वेळा करायची आणि इथं पण मी करते. आज तुम्हाला ते बनवून पण दाखवते कशी बनवते म्हणून. मस्त होते, चविष्ट आणि कमी साहित्यात मस्तपैकी आपली दह्याची चटणी कमी टाइमात तयार होणार आहे आज. तर आता मी मोहरी, जिरं आणि हिरवी मिरची टाकून घेते. तर पहिले मोहरी टाकते. तर हे बघा, मोहरी तडतडली, तर हिरवी मिरची आणि जिरं टाकून घेते, लसण आणि हा कढीपत्ता. तर कढीपत्ता सुद्धा आपला तडतडलेला आहे. तर याच्यामध्ये मी टाकून घेते आता कांदा बारीक कापून घेतलेला, हे बघा. तर हे मस्त होऊ द्यायचा. तर आज आपली चूल मस्त पेटली, नाहीतर आज उघड आहे थोडीशी पाण्याला, आज पाणी आलेलं नाही आहे. तर आपलं पाणी म्हणले आज तू रेसिपी करून टाक, मी येणार नाही. मी म्हटलं thank you thank you. तर आपलं हे व्यवस्थित झालेलं आहे, मस्त लालसर असा कांदा झाला. तर याच्यामध्ये मी लाल तिखट, हळद, चवीप्रमाणे मीठ आणि थोडीशी कस्तुरी मेथी घेतली आहे. तर कस्तुरी मेथी मी बाजूला ठेवणार. तर हे टाकणार. हे व्यवस्थित झालं म्हणजे याच्यामध्ये टाकणार मी टमाटर, आपलं टमाटर.
तर मस्तपैकी चटपटीत तिखट गोड आंबट अशी दह्याची चटणी खायला तयार होणार आहे. माझी तर सर्वात आवडीची आहे दह्याची चटणी. मी अशी करते, मला अशी खूप आवडते आणि डाळ टाकून पण आवडते, पण त्याच्यापेक्षा जास्त अशी आवडते. तर आपलं टमाटर व्यवस्थित झालेलं आहे. तर याच्यामध्ये टाकून घेते आता मी साखर. साखर फिरून घ्यायची आणि आता टाकणार दही आपलं. तर एक वाटी दही घेतलेलं आहे बघा. तर हे व्यवस्थित असं फिरून घ्यायचं आणि लगेच उतरून घ्यायचं. टाकणार आहे थोडीशी कस्तुरी मेथी आणि उतरून घ्यायचं. आता मस्तपैकी आपली dahyachi chatni बनवून तयार झालेली आहे. तर कुणा कुणाला आवडते नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. या मग जेवायला. तर भेटूया अशाच प्रकारच्या नवनवीन चुलीवरच्या रेसिपींमध्ये. धन्यवाद.